जय गोर जय सेवालाल मत मा मारो लक्कन राठोड राज्य सरकार वळ मिसलाती जारी की करण आपण समाजाक घनमोट न्याय करना केच वरे वाचू सप्टेंबर दस तारिकेत बेंगळूर फ्रीडम पार्केर मई भरत प्रतिभटने वाडच हे प्रतिभटने से भारताणीन यशस्वी कर्णु केताणीन पी राजू कळायो सज्जी गोर बंधुनो ना जय सेवालाल सज्जीने से रामरामी सज्जी बेळवणगी देखन आज कर रोचू बंजारा समाजा आतंकाम छकरन मदलेती भी खोडाटा करले नाए सदाशिवा आयोगा 3% देनु करन तीरमाना कर में लेती सुप्रिम कोर्टे रे एके बेले आदेश आपडगी कतो अपनों न 3% लाना कच करन मन मालमेती बीजेपी सरकार वेती जना समाजान नालकु परसेंट ದರಾಯರ ಪ್ರಯತ್ನ ಹಾಕಿದೆ ಕೇವಲ ನಾಲ್ಕು ಜಾತಿನ ಚಾರ ಜಾತಿನ ನಾಲ್ಕೂವರೆ ಪರ್ಸೆಂಟ್ ದರಾಯ್ ಪ್ರಯತ್ನ ಕಿದೆ ಮಾರ್ ಭೈಪಣ ನೋಣ ಕುಣಸ್ಕಾರಣ್ಣ ಹೈಕಿದೆ ಕೋ ಗಣಮೋಟ ಅನ್ಯಾಯ ವೇಗೀಕರಣ ಅಪಪ್ರಚಾರ ಗಣಕಿದೆ ಸ್ವಾಗತ ಹಾಕಿದ ಮಾರ ತಾಕೇನ ತಾಕತ್ತೆನ ಸಮಾಜ ದರಾಯನ ಬೀಚ ಏ ಬಿಯಾನುಣ್ ಸಜ್ಜಿ ಬಡತಾಣೆನು ನಾಲ್ಕೂವರೆ ತಿ ಜಾಪಾ ಗುರಮಾಟಿನ್ ದರಾವ್ ಕತ್ತೋ ಊ ಆಚೋ ಬಾಕರ ಸ್ವಾಗತ ಬಿಕ್ಕಿದು ಆಜ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಕತ್ತಾ ಮೇಲೆ ಮೊದಲನೇದಾಗಿ नाकूवरे आपण वपिके छेनीकरण के जो कोण कनिष्ठ ये चार जातीन भळताणीन एक आर परसेंट दरामाचा वळा मिसलातीज ना औजू देकाचा करण होराट के जो कोण कत्त दगर घेचो आज अलेमारी समुदायान काई बीजेपी वंद परसेंट दे मिली ती चारच जातीन काही नाल्कूव रे ती तोई क्लब करतानी ग्रुप सी करन किदे बीजेपी दिने च ये दिने वतोई अईदु वरे वेर व्यक्ति अहिदु लाना के आपण समाजान अन्याय वेगी आज येन देखले लेतानी गप बेसेन साध्या छेनी जेती अतरा दाड दिटो होराटा किदे जकोना ये किदे जकोण काई तीर माना ल चक्रन मा अतरा दिटो समाजान गणो मोटो अन्याय वे मिली येर विरुद्ध ध्वनि पाडेर आवश्यकते घण च इपात मूवत्ते तारीख कुण आओ ಸಮಾಜಾರ ಬಗ್ಗೆ ಬದ್ಧತೆ ಸಜ್ಕೋಣ ಈ ಸರ್ಕಾರ ವಿರುದ್ಧ ಧ್ವನಿ ಪಾಡಜಲು ಇಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತು ಮೂವತ್ತನೇ ತಾರೀಕು ಸಜ್ಜ ಜಿಲ್ಲೆ ಮೈ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠೀಕರಣ ಗೋರ್ ಬಂದುವ ವಿನಂತಿ ಕರ್ತಾನೆ ಈ ತೀರ್ಮಾನನ ಬಂಜಾರ ಸಮಾಜ ಒಪ್ಪೇನೀಕರಣ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠೀಕರಣ धैर्य बागी वाते करनो सप्टेंबर मूरु नालक्कु मा कत्त जायन मेन वच्च मा भी जायन होचु सेज्ज जिल्ले माई सेज्ज तालुक माई प्रति भटने करो कोण समाजर लीड लोचो तमज लीड ले तानी करो मूरु मत्तु नालक्कु प्रति भटने वेद सप्टेंबर ने तारीख बेंगलूरु फ्रीडम पार्के माई एक मोट प्रति भटने ये सरकार वाने यच्चर के दज कोण अपन करा अब भी अपन गप्प बेटे कतो राजकीय स्वार्थवास समाजान बली देमाचा कतो ಉತ್ತಪ್ಪು ಒಂದಾಡ ಮಾರ ಶವಯಾತ್ರೆ ಕಿದೆ ಒಂದ್ ವೇಳೆ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ತೀರ್ಪ ಆ ಪಡ್ಗೀವಿಯ ಅಪ ಬಿಜೆಪಿ ಒಂದಾಡ ನಾಲ್ಕೂವರೆ ನ ಕಿದಿವಿಯಾ ಅಪ್ಣ್ಣ ತೀನ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಟೈಮ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಲೀಡರ್ ಸಮಾಜ ಉತ್ತರ ಶಕ್ತಿವರೆ ಚಾರಪಪಾ ದರ ಇವತ್ತು ಧೈರ್ಯ ಬೇರಿಕೋಂತ ಸಮಾಜ ತಮಾರ ಸ್ವಾರ್ಥ ನ ಮೇನು ಸೊ ಇಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತು ಮೂವತ್ತು ಸಜ್ಜ ಜಿಲ್ಲೆ ಮ ಬಂಜಾರ ಧ್ವನಿಯನ್ನು ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ ವೇನು ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಮೂರು ನಾಲ್ಕು ಸಜ್ಜ ಜಿಲ್ಲೆ ಮೈ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಹತ್ತು कर्नाटक सज्ज तांडावाळ भरता बंगळूर फ्रीडम पार्के माई आपण होराटा करेर तीर्मान करा सज्ज होराटा करा समाज पर्वा कोणसे हुब्रेन ही सरकार आपण अन्याय करमेलेच करण धैर्यवागी केर शक्ती केंद्र विनंती करू जय